नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा एकदा पंप रिपेअरिंगच्या माध्यमातून का होईना पण आपले मित्र हरुण शेख यांच्याशी आज भेट झाली. आज यांच्या शेडवर आल्यानंतर आपण असं बघितलंय की हे बघा, इकडं त्यांनी पोल्ट्री फार्म पण चालू केला आहे. 3000 पक्ष्यांचं शेड आहे इथं. इकडं पण तुम्ही बघितलं तर इकडं पण 2000 पक्ष्यांचं शेड आहे. त्या साईडला तुम्ही बघितलं तर गोट फार्म पण आहे त्यांचा. आणि शेतीला जोडधंदा म्हणून यांनी असे वेगवेगळे प्रकारचे व्यवसाय चालू केले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पंप रिपेअरिंगचं काम अगदी उत्तम दर्जाचं ते करतात आणि पंचकृषीमध्ये अत्यंत अल्प दरामध्ये शेतकऱ्यांची सेवा ते अहोरात्र करत असतात. पारंपरिक पद्धतीने शेती करत असताना त्यांच्या एक लक्षात आलं की आपण दरवर्षी शेती करतो पण शेतीला पूरक असं आपल्याला नफा मिळत नाही आहे, कारण नैसर्गिक आपत्ती असेल, बाजारभावाची कुठंतरी घालमेल असेल, त्यासाठी त्यांनी शेती सांभाळून असे बरेचसे व्यवसाय चालू केले. तुम्ही बघा, इथं 3000 पक्ष्यांचा शेड असेल, 2000 पक्ष्यांचं हे शेड आहे, तिकडे गोट फार्म पण आहे त्यांच्याकडे. तुम्ही बघू शकता गाई पण आहे त्यांच्याकडे, गाई पण दाखवा, गाई पण आहे तिकडे, त्यांनी म्हशीसुद्धा आहे त्यांच्याकडे. म्हणजे असे बरेचसे आणि शेतीमध्ये सुद्धा एक चांगलं उत्कृष्ट दर्जाची शेती ते करतात. तर वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येक धंद्यातून थोडी थोडी म्हणजे प्रत्येक धंद्यातून थोडं थोडं का होईना उत्पन्न पण ते काढतात आणि वर्षाकाठी ते बरेचसं मोठ्या प्रमाणामध्ये एक नफा कमवतात. धन्यवाद.